आमचा उमेदवार देत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मुद्दे जे असणार आहे, पहिले तर एअर क्वालिटी इंडेक्स, जो इथला एअर क्वालिटी खूप खराब झालेला आहे प्रदूषणमुळे, तो एक आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे इथले जे आरोग्य सेवा, इकडे म्हणजे जे हॉस्पिटल्स वगैरे गव्हर्नमेंट हॉस्पिटल इथे असलं पाहिजे होतं, एवढा मोठी सिटी आहे, एवढी मोठी लोकसंख्या आहे, ते सुद्धा अवेलेबल नाही. आणि बरेचसे मुद्दे आहेत जे आम्हाला ह्याच्यावरती मांडणं आहे, जे आमच्या पक्षाच्या ह्याच्यावरती असेलच. प्लस ह्याच्यामध्ये जी इथं घरेणाशाही चालू आहे अंबरनाथ शहरामध्ये, ही आम्हाला मोडून काढायची आहे. म्हणजे राजाचा पोरगाच राजा बनेल हे जरुरी नाही, तर हेच आम्हाला लोकांना सांगायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वंचितची ताकद इथल्या प्रस्थापित नेत्यांना दाखवून द्यायची आहे.
महाविकास आघाडीमध्ये आपण किती जागांची मागणी केली होती?
महाविकास आघाडीमध्ये आम्ही पन्नास टक्के जागेची मागणी केली होती, ते आम्हाला चार जागा देत आहे आणि तेवढं तरी आम्ही म्हणजे एवढे आम्ही कमी नाही आहेत. तर हे म्हणजे कुठे ती नेगोशिएशन असे चालले ते आम्हाला पटले नाही, तर त्या कारणाने आम्ही महाविकास आघाडीसोबत जात नाही.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार डिक्लेअर कधी करणार आहात तुम्ही?
नगराध्यक्षाचा उमेदवार आज संध्याकाळपर्यंत आम्ही डिक्लेअर करून टाकू. ओके, धन्यवाद
सदर परिषदेला आमचे प्रवक्ते, जिल्हा प्रवक्ते सोनू पवार साहेब हे संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सगळ्यांना. जय भीम, जय संविधान. आमचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मनोज यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या ह्याच्यानुसार सगळ्यांनी आता पक्षाकडनं आम्ही वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराची सगळी जागा लढवत आहे. नगराध्यक्षासाठी पण आम्ही आमचा उमेदवार देत आहे. येणाऱ्या काळामध्ये जे वंचितावरती इथे घोर अन्याय झालेला आणि जे दबवण्याचे इथं प्रयत्न केले गेले आहेत त्याला आम्ही नक्कीच वाचा फोडू आणि येणाऱ्या ताक येणाऱ्या दिवसामध्ये वंचितांची काय ताकद आहे या अंबरनाथ शहरामध्ये दाखवून देऊ. आणि जे इथे प्रस्थापित आणि घराणेशाही चालू आहे याला आम्ही मोडीस काढू. लोकांना कळलं पाहिजे की वंचित बहुजन आघाडी ही पूर्णपणे ताकदवर पक्ष आहे. मागच्या काळामध्ये थोडंफार इकडे आमच्या पक्षाकडून थोडं लक्ष नव्हतं इकडे, पण बाळासाहेबांचं अंबरनाथकडे यावेळी विशेष लक्ष असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची एक सभा पण इथे आयोजन आम्ही करत आहे. आणि जे पक्षांनी निर्णय घेतला आहे की अंबरनाथ नगर परिषदामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा लढून नगराध्यक्षासाठी पण आम्ही आमचा उमेदवार देत आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
साहेब, मला तुम्हाला एक सम
जय भीम, जय. हा, हे आमचं बोलणं चालू होतं त्यांच्याबरोबर. नरेश गायकवाड साहेब त्यांच्याशी बोलणं करत होते. टर्म्स अँड कंडिशन्स होते ते आम्हाला त्यांच्याबरोबर पटले नाहीये, त्या कारणाने आम्ही त्यांच्याबरोबर युती नाही करण्याचं ठरवलं आहे. बाकी जर आमचे ते टर्म्स अँड कंडिशन मानत असेल तर आम्ही आघाडी करू त्यांच्याबरोबर. आणि कारण बदलापूरमध्येही आमचा नगर उमेदवार देतोय, पण उबाठा त्यांच्या नगराध्यक्षाचा उमेदवार देत आहे, तर त्या कारणाने आम्ही तिकडे बदलापूरमध्ये त्यांच्याबरोबर आघाडी नाही करत आहोत.
आज सोळा तारीख आहे, अर्ज भरण्याची तारीख फक्त एक दिवस राहिला आहे.
हा, राईट.
मग अ, अजूनपर्यंत म्हणजे निश्चित नाही तुम्ही आघाडी करणार किंवा नाही ते असं.
नाही, बघू ना, अजून तर म्हणजे वेळ अशी तर गेलेली तर आहेच, आपल्या हातात काय तसा वेळ राहिलेला नाहीये. वंचित बहुजन आघाडीने पूर्णपणे तयारी केली आहे, आमच्या सगळीकडे उमेदवारी रेडी आहे. आता जर इथले स्थानिक जे कमिटी आहे त्याच्यावर जर योग्य निर्णय घेत असेल आणि आमच्या मागण्या पूर्ण करत असेल तर त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ शकतो.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कधी डिक्लेअर? उद्या मुदत संपते, मग तुम्ही म्हणता नगराध्यक्षपद सुद्धा आम्ही लढवणार, मग तुम्ही कोण डिक्लेअर करणार आणि कधी डिक्लेअर करणार? कोण आहे, कोण असेल?
ते त्याच्यासाठी पण लवकरच आम्ही एक परत पत्रकार परिषद घेऊ आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे उमेदवार सोबत आम्ही त्याच्यामध्ये प्रेझेंट करू. सगळे उमेदवार, नगराध्यक्षाचा जो उमेदवार आहे त्यांना सगळ्यांना आम्ही इथे प्रेझेंट करू.
म्हणजे तुमची अटी जर नाही मानल्या तर तुम्ही स्वबळावर लढणार एवढं निश्चित आहे.
हा, हो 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 आमच्या अटी शर्ती जर नाही मानत असेल तर आम्ही स्वबळावर लढू. आणि बघा कसे बाळासाहेबांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे आणि एखाद्या दगडाला जरी आम्ही आज तिकीट दिलं तो दगडही निवडून येईल बाळासाहेबांच्या नावाखाली.